नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला काटपदर साडीवरच्या ब्लाऊजवर खूप कमी कपड्यामध्ये इतकी सुंदर डिझाईन तयार करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ब्लाऊजची तयार उंची साडे चौदा इंच आहे, त्यात एक इंच मिळून साडे पंधरा इंच घ्यायचं आहे. छातीची घडी आहे दहा इंच, गळा रुंदी टाकायची आहे अडीच इंचावर आणि शोल्डर घ्यायचा आहे तीन इंच. ब्लाऊजची उंची जास्त आहे म्हणून मी मुंडाखोलीही जास्त घेतलेली आहे आणि अंगात ब्लाऊज खूप कमी आहे पण उंची जास्त आहे. तर इथं गळ्याची उंची टाकायची आहे. गळ्याची उंची नऊ इंचावर आहे, बरोबर गळ्याचं माप हे नऊ इंचावर येणार आहे. तर इथं लक्ष देऊन बघा. तर डिझाईनचा गळा मी तयार करून दाखवणार आहे. खूप कमी कपड्यामध्ये इतकी सुंदर डिझाईन तयार होणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघा. तर इथं मी खालच्या साईडने आणि दीड इंचावर एक टीक केलेली आहे, दीड इंच खाली जास्त घेतलेला आहे. तर असा इथं गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. गळ्याला जो चौकोन केला होता त्याच्या बाहेर जाणार आहे गळा थोडासा एक पाऊण इंचानं, आणि जिथं मी खाली गळ्याच्या उंचीपेक्षा दीड इंच जास्त घेतले तिथून गळ्याला आकार दिलेला आहे बघा. गळ्याची उंची जिथं नऊ इंचावर आली होती तिथं एक मी गळ्याला आकार दिलेला आहे बघा. दोन ठिकाणी मी गळ्याला आकार दिलेला आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा. तर अगोदर जिथं मी खालच्या साईडने गळ्याला आकार दिलेला होता तिथून गळा कट करून घ्यायचा आहे. गळा कट करून हा साईडला कपडा निघालेला आहे. तर याच्यामध्ये इथं गळ्याला अनेक आकार दिलेला होता, तो एक सव्वा इंचावर आकार दिलेला आहे. तर त्या ठिकाणी गळ्याला डिझाईन येणार आहे. तर आता इथं काय करायचं आहे, मेन फॅब्रिक खाली ठेवायचं आहे आणि त्यावर अस्तर ठेवून गळा जशास तसा कट करून घ्यायचा आहे. गळा कट करत असताना व्यवस्थित गळा कट करायचा आहे आणि मेन फॅब्रिक बरोबर कट करून घ्यायचं नाही, कारण की त्याच्या साईडला थोडंसं अंतर सोडायचं आहे. अस्तर हे बरोबर कट केलेलं असतं. तर मेन फॅब्रिक खाली सव्वाशे ठेवलेलं आहे आणि त्यावर अस्तर ठेवून अगोदर गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचं आहे. तर एक पाव इंच अंतरावर मी इथं शिलाई देत आहे बघा पूर्ण गळ्याच्या कडेने, आणि जिथं गळ्याचा टोक आलेला आहे त्या ठिकाणी सुई खालीच ठेवायची आहे आणि पुन्हा कपडा वळवून सुई पुढं घ्यायची आहे, म्हणजे गळ्याला जसा आकार दिलेला आहे तसाच येणार आहे. तर इथं बघा दोन तीन कोन आलेले आहेत या गळ्याला. तर मधला कपडा हा कट करून घ्यायचा आहे. पूर्ण गळ्याच्या कडेने कपडा कट करून घ्यायचा आहे मेन फॅब्रिक बरोबर, आणि गळ्याला आता जवळजवळ कट द्यायचे आहेत.
छोटे छोटे मी कट देणार आहे आणि जिथं गळ्याचे टोक आलेले आहे ते टोकही कट करून घ्यायचे आहेत. खूप सोप्या पद्धतीने इथं गळा शिवून झालेला आहे. तर आता इथं काय करायचं आहे ना गळ्याला गोट ना कमरेला पट्टी, तर अशा पद्धतीने आता खालच्या साईडने शिवून घ्यायचं आहे. तर खालच्या साईडची बाजू शिवत असताना अर्धा इंच अंतर शिवणात जाऊ द्यायचं आहे. वरचा आणि खालचा भाग दोन्हीही इथं शिवून झालेले आहेत. खाली उरलेला कपडा कट करून घ्यायचा आहे. आता याला कसं सवाशी करायचं आहे बघा. तर बघा अशा पद्धतीने हा ब्लाऊज सवाशी करून घ्यायचा आहे. तर बघा किती छान इथं गळ्याला फिनिशिंग आलेली आहे, ना गळ्याला गोट ना कमरेला पट्टी, तरीही इतका छान गळा इथं तयार झालेला आहे. तर यावर आता एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. गळ्याच्या कडेने दाब टीप देत असताना एकदम गळ्याच्या किनारी किनारीला ही टीप द्यायची आहे. आतल्या बाजूला टीप येऊ द्यायची नाही, कारण की गळ्याची फिनिशिंग ही बिघडून जाईल जर आतल्या बाजूला टीप आली तर. आणि जिथं गळ्याचे कोने आलेले होते टोक त्या ठिकाणी सुई खालीच ठेवायची आहे आणि जशास तसा गळा वळवून शिवून घ्यायचा आहे, म्हणजे तुमचा गळा एकदम परफेक्ट असा येईल. तर इथं बघा किती छान गळा शिवून झालेला आहे. तर आता साईडने अस्तर ही जोडून घ्यायचं आहे. तर अस्तर जोडत असताना सारखं हाताने प्रेस करायचं आहे. अस्तर हे व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. तर मला मागे एका ताईंची कमेंट आली होती की ताई तुम्ही ब्लाऊज वेगळा आणि अस्तर वेगळं का लावलं, तर हे अस्तर मला कस्टमरनेच दिलेलं आहे, म्हणून मी त्यांनी दिलेलं अस्तर जशास तसं इथं लावलेलं आहे. तर बघा ब्लाऊज वेगळा आहे आणि अस्तर वेगळा आहे. मी त्यांना सांगितले तरीही त्यांनी राहू द्या असं म्हटल्यानंतर मी तेच अस्तर इथं लावलेलं आहे. साईडने अस्तर जोडून झाल्याच्या नंतर उरलेला कपडा कट करून घेतलेला आहे. तर आता बघा इथं खालचा आणि वरचा भाग दोन्हीही शिवून झालेले आहेत आणि अस्तरही जोडलेला आहे. तर इथं कमरेचे टक्स मारायचे आहेत. तर टक्स कशा पद्धतीने मारत आहे बघा मी. तर दोन्हीही साईडला टक्स अशा पद्धतीने मारून घ्यायचे आहेत व्यवस्थित. तर किती छान इथं गळा शिवून तयार झालेला आहे. आता खूप कमी कपड्यामध्ये इतकी सुंदर डिझाईन तयार करायची आहे. तर अशी जबरदस्त ट्रिक तुम्हीही वापरा. तर बघा या कपड्यातून मी असे दोन पार्ट कट करून घेतलेले आहेत. तर याला आता फोल्ड करून शिवून घ्यायचं आहे. उलट बाजूने मी शिवून घेत आहे आणि जी सव्वाशी बाजू आहे ती आतल्या बाजूला आहे. तर अशा मी चार पट्ट्या शिवून घेत आहे. बऱ्याच वेळेस आपल्याला प्रश्न पडतो की ब्लाऊजचा कपडा थोडाच आहे आणि त्यात डिझाईन कशी करावी. तर तुमच्याकडे जर ब्लाऊजचा कपडा कमी असेल तर तुम्ही अशी डिझाईन करू शकता. तर ही खूप सोपी डिझाईन आहे आणि साधी आणि सोपी आहे आणि एकदम छान अशी डिझाईन तयार होणार आहे बघा.
हा जो गळ्याचा कपडा आहे याला बरोबर कट करून घ्यायचा आहे आणि कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे. तर हा कॅनव्हास पेपर मी दुसऱ्या गळ्याचा घेतलेला आहे, कारण की या डिझाईन पुरता हा कॅनव्हास आहे म्हणून मी याला टाकून कशाला देऊ म्हणून याचा उपयोग करत आहे बघा. तर पहिलं गळा शिवून उरलेला हा कॅनव्हास पेपर आहे. तर असा उरलेला कॅनव्हास पेपर फेकून देऊ नका, तर असं ठेवला तर पुन्हा तुमच्याच कामाला येईल असा छोटासाही तुकडा. तर मी गळ्याचा जो कापड होता तो जशाच तसा बंद बाजूकडे ठेवून आखून घेतलेला आहे आणि त्याच्या साईडने पुन्हा थोडंसं अंतर वाढवून घेतलेलं आहे बघा, वरच्या साईडला आणि खालच्या साईडला. तर अशा पद्धतीने हा कॅनव्हास पेपर इथं मी घेतलेला आहे. तर बघ, ही जी पट्टी आहे ती पेपरवर ठेवून बघायची आहे आणि पुन्हा याचे छोटे छोटे तुकडे कट करून घ्यायचे आहेत. तर एक समान तुकडे मी इथं कट करून घेतलेले आहे. तर एका साईडने आता शिवून घ्यायचं आहे. तर साईडला मी थोडंसं अंतर सोडलेलं आहे, कमी जास्त असं एवढं अंतर सोडायचं आहे. जर पुन्हा आणि आपल्या या ज्या पट्ट्या उरल्या तर त्याही साईडला ठेवून शिवून घ्यायच्या आहेत. तर चार पट्ट्या लावून झाल्याच्या नंतर सेंटरला मी एक पट्टी लावत आहे बघा. सेंटरची पट्टी लावल्यानंतर पुन्हा दुसऱ्या साईडला तशाच चार पट्ट्या व्यवस्थित शिवून घ्यायच्या आहेत. तर एकीकडे चार आणि एकीकडे पाच असं लावू नका, तर दोन्हीही साईडला समान आल्या पाहिजेत. लावलं तर दोन्हीही साईडला पाच लावायचे, नाही तर एका साईडला पाच आणि एका साईडला चार असं लावू नका, डिझाईन ही बिघडून जाईल. तर दोन्हीही साईडला अंतर उरलेलं आहे. तर मी दोन्ही साईडला आता पट्ट्या या ठेवून अशा शिवून घेणार आहे. समोरच्या साईडला आणि इकडच्या साईडला दोन्हीही साईडला मी एक एक पट्टी ठेवून शिवून घेतलेला आहे. आणि गळ्याच्या कडेचा कपडा कट करून घ्यायचा आहे बरोबर आणि खालच्या साईडने हे आता व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. शिवत असताना पट्ट्या या गोळा होतात तर त्याला हाताने व्यवस्थित धरायचं आहे आणि पट्ट्या शिवून घ्यायच्या आहेत. म्हणजे जिथं लावलेली पट्टी आहे त्याच ठिकाणी शिवून घेता येते खालच्या साईडने ही बरोबर. तर तिरप्या पट्ट्या येतील याची काळजी घ्यायची आहे. तर जसं वरच्या साईडने पट्टी ठेवले तसंच खालच्या साईडला पण शिवून घ्यायचं आहे. तर इथं काय करायचं आहे, आता मी साडीतला कपडा नाही तर माझ्याकडचा कपडा घेतलेला आहे आणि याच्यावरची साडी ही अशी हिरव्या कलरची आहे. तर मी वरच्या बाजूला असा गोट लावून घेत आहे बघा. तर क्रॉस पट्टी घेतलेली आहे आणि क्रॉस पट्टीचा मी इथं गोट लावत आहे आणि ही पट्टी लावत असताना मी दुसरी ठेवलेली आहे इथं.
अशी दोरी पट्टी ठेवून शिवून घ्यायचा आहे आणि यावर गोट मारायचा आहे. तर एकदम सोपी पद्धत आहे ही डिझाईन तयार करण्याची. तर इथं गळ्याच्या कडेने कट द्यायचे आहेत आणि जिथं कोन आलेला आहे त्या ठिकाणीही कट करून घ्यायचं आहे, म्हणजे गळ्याला आकार हा व्यवस्थित येईल. तर गोट अशा पद्धतीने इथं मारून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर अशी डिझाईन शिकायची असेल तर व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, म्हणजे तुम्हाला ही डिझाईन लवकर शिकता येईल. तर मी खूप साऱ्या गोष्टीकडे लक्ष देऊन तुम्हाला सांगत आहे, लहान लहान गोष्टी लक्षात घ्या आणि अशी डिझाईन शिवून लवकर तयार करा. जिथं कोन आलेला आहे तिथं मी सुई खालीच ठेवलेली आहे. सुई खाली ठेवून गळा वळवून घ्यायचा आहे आणि पुन्हा शिवत वरच्या बाजूने यायचा आहे. तर गळ्याला इथं गोट पायपिंग करून झालेली आहे. तर आता याच्या साईडने इथं मी लेस लावून घेणार आहे. तर लेस ही नाजूक लावणार आहे गोल्डन कलरची, एकदम गळ्याच्या कडेने लावायची आहे, म्हणजे गळ्याला फिनिशिंग ही खूप छान येईल आणि गळा उठून दिसेल. बघा, गळ्याच्या कडेने हिरवा गोट आहे आणि त्या गोटच्या साईडने मी अशी लेस लावलेली आहे. हा जो पॅच आहे गळ्याच्या आतल्या बाजूचा, आता तर हा गळ्याच्या मध्यभागी ठेवायचा आहे, बरोबर सेंटरला. दोन्हीही साईडला समान डिझाईन आली पाहिजे, एका साईडला जास्त आणि एका साईडला कमी असं नाही. तर गळ्याचा कोन जिथं आहे त्या कोनाखाली खालच्या गळ्याच्या टोकाला बरोबर दोन्हीही टोक एक समान आले पाहिजे, तरच गळा हा व्यवस्थित येईल. वरच्या गळ्याचा टोक एकीकड आणि खालच्या गळ्याचा टोक एकीकड असं झालं तर डिझाईन ही बरोबर दिसणार नाही. तर इथं गळ्याला व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, ब्लाऊज शिवत असताना खूप काळजी घ्यायची असते, तरच काळजी घेतलं तरच ब्लाऊजला फिनिशिंग ही खूप छान येते. तर आपल्याला घाई गडबड करायची नाही आणि व्हिडिओ मोठा आहे म्हणून बघायचं सोडू नका. व्हिडिओ मोठा आहे पण खूप बघण्यासारखा आहे आणि तुमच्या कामाचाही आहे. तुम्ही व्हिडिओ बघत असताना तुम्हाला कुठलाच प्रश्न पडणार नाही की इथं काय करायचं आहे, तिथं काय करायचं आहे. एवढं मी सावकाश तुम्हाला इथं गळ्याची डिझाईन शिवून दाखवलेली आहे. किती छान डिझाईन शिवून झालेली आहे. तर काय करायचं आहे, इथं मी सुई दोरा घेतलेला आहे, दोन पदरी दोरा घेऊन इथं आता थोडेसे मोठे मणी आहे ते इथं लावून घेणार आहे. तर सुई अगोदर खालून घ्यायची आहे आणि दोऱ्याला गाठ द्यायची आहे. खाली खालून घेऊन सुई सेंटरमधून वरी काढायची आहे आणि या ज्या पट्ट्या शिवून घेतलेल्या आहेत त्याला जवळजवळ असं सुईने छोटे छोटे असे प्लेट येतील असं शिवून घ्यायचं आहे आणि त्यावर एक मणी ठेवून व्यवस्थित मणी लावून घ्यायचा आहे इथं. तर अशा पद्धतीने हे मणी लावून घ्यायचे आहेत. दुसरा मणी लावत असताना दुसऱ्या आता दोरा इथं तोडायचा नाही, तर दुसऱ्या पट्टीच्या सेंटरमधून वरी घ्यायचा आहे आणि पुन्हा असे जवळजवळ प्लेट टाकून शिवून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी परत त्यावर एक मणी ठेवून व्यवस्थित मणी तिथं शिवून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी साईडला घंटीचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. बऱ्याच ताई ह्या ब्लाऊज शिवण्यासाठी नवीन असतात, तर त्यांना तर ब्लाऊज शिवते वेळेस कपडा पुरतच नाही, तर खूप कमी कपड्यामध्ये मी ही डिझाईन तयार करून दाखवलेली आहे. तुम्ही हे अशा छोट्याशा उरलेल्या ब्लाऊजच्या कपड्यापासून अशी इतकी सुंदर डिझाईन तयार करू शकता. तुमच्याकडे जर असा साडीतला कपडा असेल तर त्याची अशी डिझाईन तुम्ही तयार करू शकता. तर माझ्याकडे साडीतला कपडा नव्हता, तर कस्टमरने फक्त ब्लाऊज दिला होता, तर ह्या ब्लाऊजच्या कपड्यापासून मी अशी इतकी सुंदर डिझाईन तयार केलेली आहे. तर इथं बघा डिझाईनला मणी लावून झालेले आहेत. शेवटी दोरा हा व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे आणि खालचा कॅनव्हास पेपर हा काढून टाकायचा आहे. बघा, तर कॅनव्हास पेपर काढते वेळेस सावकाश काढायचा आहे, कारण की तो खालच्या आणि वरच्या साईडने शिवल्यामुळं एकदम फिट बसलेला असतो तिथं, तर त्याला हाताने सावकाश काढून घ्यायचा आहे. डिझाईन शिवून झाल्यानंतर आता साईडने लेस लावून घ्यायचा आहे. लेस मी त्रिकोणी लावत आहे, डिझाईनची लेस आहे आणि एकदम गळ्याच्या कडेने ठेवून लेसवर एक शिलाई मारून घ्यायची आहे. आणि इथं खालच्या साईडला आल्यानंतर लेस थोडीशी मुडपायची आहे. जसा डिझाईनचा आकार आहे तसाच या लेसचाही आकार येईल. तर लेस लावते वेळेस व्यवस्थित लेस लावून घ्यायची आहे. इथं खाली आल्यानंतर थोडंसं मुडपायचं आहे. तर अशा पद्धतीने लेस लावून घ्यायचा आहे. ज्या ज्या ताई माझे व्हिडिओ बघतात त्यांना माझं एवढंच सांगणं आहे की मला जितका वेळ हा व्हिडिओ बनवण्यासाठी लागतो तेवढा वेळ तुम्हाला लाईक करण्यासाठी लागत नाही. तर व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला एक लाईक करा. डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्या ज्या ताईंना गळ्याची डिझाईन आवडली त्यांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि कमेंट करून नक्की सांगायचं आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा आणि गळ्याची डिझाईन कशी झाली ते सांगायला विसरू नका.